आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ लेक्चरमधून जाणून घेणार आहोत की 12वी वाणिज्य शाखेनंतर डिग्री कोणकोणत्या उपलब्ध आहेत आणि ज्याला भविष्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही आकडेमोडीमध्ये तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही वाणिज्य शाखा निवडलेली आहे, पण या 12वी नंतर पुढे काय करायचं हा प्रश्न देखील बऱ्याच जणांना आहे. नुकत्याच तुमच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि तुम्हाला आता निकालाची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, या दरम्यान तुम्ही 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या कोर्सबद्दलची माहिती जाणून घेऊन किंवा हे कोर्सेस कोणकोणत्या कॉलेजला आहेत त्या कॉलेजबद्दलची माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. तर पहिला कोर्स आहे बीकॉम. तर बीकॉम करताना प्लेन बीकॉम न करता बीकॉम स्पेशलायझेशन हा कोर्स आपण करायचा आहे, ज्याला आपण बीकॉम ऑनर्स असंही म्हणतो. कारण या कोर्सला भविष्यामध्ये भरपूर संधी उपलब्ध आहेत. कारण प्लेन बीकॉमला आता बाजारात किंवा मार्केटमध्ये फारशी महत्त्व उरलेलं नाही. त्याच्याऐवजी लोक आता बीकॉम स्पेशलायझेशनला भाव देत आहेत किंवा त्याकडे लोक वळत आहेत. म्हणून तुम्ही जर चांगल्या पद्धतीने गुण मिळवलात आणि हा बीकॉम स्पेशलायझेशन जर केला तर तुम्हाला 3 ते 5 लाखापर्यंतची सॅलरी मिळू शकते दर वर्षासाठीची. आणि या कोर्सचा कालावधी आहे 3 वर्षाचा, म्हणजे 12वी नंतर 3 वर्षे तुम्ही बीकॉम स्पेशलायझेशन करू शकता. त्यानंतर दुसरा कोर्स आहे, तुम्हाला जर उद्योग व्यवसायामध्ये आवड असेल किंवा कंपन्यांमध्ये काम करायचे किंवा कंपन्यांचं व्यवस्थापन कसं चालतं यामध्ये जर रुची असेल तर तुम्ही BBA म्हणजेच बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हा कोर्स 3 वर्ष कालावधीचा कोर्स तुम्ही करू शकता. आणि जो जर तुम्ही जर व्यवस्थित किंवा चांगल्या कॉलेजची निवड केलात आणि चांगल्या महानगरामधून तुम्ही जर हा कोर्स केला तर तुम्हाला 3 ते 5 लाखापर्यंतची सॅलरी पर ॲनम म्हणजे दर वर्षासाठी मिळू शकते. म्हणून बिझनेसमध्ये आवड असेल किंवा स्वतःचा बिझनेस सुरू करावा असा वाटत असेल किंवा कंपन्यांमध्ये बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हा कोर्स करू शकता. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट कोर्स आहे BHM किंवा ज्याला आपण बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंट म्हणतो. हा सुद्धा 3 वर्ष कालावधीचा कोर्स आहे आणि हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला हॉटेल व्यवसायामध्ये, रेस्टॉरंट व्यवसायामध्ये मॅनेजर हे पद मिळू शकते किंवा तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करणार असेल तर त्याचं नॉलेज तुम्हाला मिळू शकतं. आणि हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत पर ॲनम पॅकेज मिळू शकतं. त्यानंतर पुढचा जो कोर्स आहे मित्रांनो, तो आहे 5 वर्ष कालावधीचा, ज्याच्यामध्ये BCom LLB म्हणजे BCom आणि LLB, LLB ची ही प्रोफेशनल डिग्री होते आणि BCom होऊन जातं. तर बरेच जण या कोर्सची निवड करून BCom LLB करत असतात. आणि मग 5 वर्ष कालावधीचा हा कोर्स आहे, तो केल्यानंतर तुम्ही तुमच्या गुणवत्तेनुसार किंवा तुम्ही ज्या ठिकाणाला राहता, तुमचं लोकेशन कोणतं आहे, तुमचा अनुभव कसा आहे यावरून तुमची मिळकत 3 ते 5 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्तही होऊ शकते. त्यानंतर पुढचा जो कोर्स आहे मित्रांनो, तुम्हाला जर कम्प्युटरमध्ये आवड आहे, तुम्हाला तुमच्या बीकॉम किंवा जे बीकॉमचं नॉलेज आहे, कॉमर्सचं नॉलेज आहे, त्याला जर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची जोड द्यायची असेल तर तुमच्यासाठी BCA bachelor of computer applications हा कोर्स आहे की जो 3 वर्ष कालावधीचा आहे. आणि तो जर तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलात आणि तुमचं स्किल असेल, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आला तर तुम्हाला 3 ते 5 लाखापर्यंतचं पॅकेज या कोर्सच्या नंतर मिळू शकतं. त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट कोर्स आहे बॅचलर ऑफ फॅशन डिझायनिंग, ज्याला BFD असं म्हणतो, परंतु हा कोर्स आहे 4 वर्ष कालावधीचा.
आणि हा जर कोर्स तुम्ही जर केला तर तुम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत पॅकेज या कोर्सच्या नंतर मिळू शकतं. तर BFD म्हणजे ज्यांना फॅशनमध्ये इंटरेस्ट आहे, फॅशनमध्ये रुची आहे, ज्यांना फॅशन ट्रेंड जे आहे तर त्याबद्दल वाचायला, पाहायला किंवा नवीन ट्रेंड सेट करायला आवडतं, अशा लोकांनी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करायला काही हरकत नाही. फक्त हा कोर्स आहे 4 वर्ष कालावधीचा. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो BID, bachelor of interior designing, म्हणजे जे घरातलं किंवा ऑफिसचं जे इंटेरियर असते तर त्या संबंधीचा हा कोर्स आहे. हा सुद्धा 4 वर्षाचा कोर्स आहे आणि हा कोर्स जर तुम्ही व्यवस्थित केला, तुमचा अनुभव चांगला असेल, तुमचं लोकेशन चांगलं असेल आणि तुमची गुणवत्ता असेल तर तुम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत पॅकेज या कोर्सच्या नंतर मिळू शकतं. त्यानंतर नेक्स्ट आहे Bachelor of Animation and Multimedia. तुम्हाला जर ॲनिमेशनमध्ये आवड असेल तर तुम्ही हा कोर्स करू शकता. हा 3 वर्षे कालावधीचा कोर्स आहे आणि हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला 2 ते 3 लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा जास्तही तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे, तुमचं लोकेशन कसं आहे, तुम्ही निवडलेली कंपनी कशी आहे, त्या आधारावर तुम्हाला सॅलरी पॅकेज हे 3 ते 5 लाखापर्यंत या कोर्स नंतर मिळू शकतं. मित्रांनो, तुम्हाला जर पत्रकारितेमध्ये आवड असेल आणि टीव्ही चॅनलसाठी पत्रकारिता करायची असेल किंवा संपादक व्हायचं असेल किंवा जर्नलिझम या फील्डमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुमच्यासाठी BJMC, Bachelor of Journalism and Mass Communication हा 3 वर्ष कालावधीचा कोर्स आहे. आणि ह्या कोर्सच्या मदतीने तुमचा जर परफॉर्मन्स कसा आहे, तुमची गुणवत्ता कशी आहे, तुमचं सादरीकरण कसं आहे, तर या आधारावर तुम्ही हा 3 वर्षाचा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला 2.5 ते 6 लाखापर्यंत पॅकेज पर ॲनम म्हणजे दर वर्षासाठीचं मिळू शकतं. एवढी सॅलरी तुम्हाला मिळू शकते. आवड तुम्हाला जर पत्रकारितेची असेल, पत्रकारिते या क्षेत्राबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल, त्या क्षेत्रामध्ये काम करायची इच्छा असेल तर तुम्ही BJMC Bachelor of Mass Communication and Journalism हा कोर्स तुम्ही करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे बॅचलर ऑफ इव्हेंट मॅनेजमेंट. हा सुद्धा 3 वर्षे कालावधीचा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतो की वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्यासाठी इव्हेंट मॅनेजमेंटची आवश्यकता असते आणि हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला 3 ते 6 लाखापर्यंत पॅकेज मिळू शकतं. ज्यांना कार्यक्रम मॅनेजमेंट करणे आवडत असेल किंवा तुम्हाला पाहता तुम्ही वेगवेगळ्या पक्षाची सभा असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, तर ह्यांचं मॅनेजमेंट, इव्हेंटचं मॅनेजमेंट करताना त्यासाठी लागणारं नॉलेज या कोर्सच्या मदतीने मिळत असतं आणि हा 3 वर्ष कालावधीचा कोर्स तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचा कोर्स आहे बॅचलर ऑफ ग्राफिक डिझायनिंग. तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंगमध्ये आवड असेल तर त्यासाठी तुम्ही 4 वर्ष कालावधीचा हा कोर्स करू शकता आणि हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला 2.5 ते 6 लाखापर्यंत पर ॲनम पॅकेज मिळू शकतं. ते कशावर डिपेंड आहे तर तुमचं लोकेशन, तुम्ही कोणत्या शहरात आहात, तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये काम करता यानुसार तुम्हाला हे पर ॲनमचं पॅकेज मिळू शकतं. त्यानंतर नेक्स्ट जो डिप्लोमा आहे मित्रांनो तो आहे BAF म्हणजेच Bachelor of Accounting and Finance. हा 3 वर्ष कालावधीचा कोर्स आहे. ज्यांना आकडेमोडीमध्ये आवड आहे तर ते माणसं फायनान्समध्ये ज्याला इंटरेस्ट आहे, अकाउंटिंगमध्ये ज्याला इंटरेस्ट आहे, तर हे BAF BAF म्हणजे Bachelor of Accounting and Finance हा कोर्स तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत पॅकेज पर ॲनम या कोर्सच्या मदतीने मिळू शकतं. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही चार्टर अकाउंटिंग सुद्धा करू शकता. BCom तुम्हाला ह्यासाठी आवश्यक आहे आणि त्याच्यासाठीच्या काही पूर्वपरीक्षा असतात, त्या पास झाल्यानंतर तुम्ही हा चार्टर्ड अकाउंटन्सी करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर CA झाला तर तुम्हाला किमान 7 ते 8 लाख दर वर्षाला उत्पन्न मिळू शकतं. फक्त अट एवढीच आहे की ती तुम्ही कंपनी कोणती निवडता, तुमचा अनुभव कसा आहे, तुमचं नॉलेज कसं आहे, यावर ही सगळी तुमची जी कमाई आहे तर ती डिपेंड असते. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो पर्याय तुमच्यासाठी आहे, हे आहेत आपण 10-15 कोर्सेस सांगितले की डिग्री कोर्सेस की ते तुम्ही करू शकता. पण ह्याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला केवळ 12वीवरच थांबायचं आहे आणि 12वीवर तुम्हाला जर बाकी काही न करता कॉम्पिटेटिव्हची एक्झामची ऑप्शन तुमच्यासाठी आहे, जसं की आर्मी आहे, BSF आहे, पोलीस आहे, वनपाल आहे, वनरक्षक आहे, फायरमन आहे, CRPF आहे, असे वेगवेगळे ज्या 12वीवरच्या ज्या परीक्षा असतात तर त्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. फक्त याच्यासाठी तुम्हाला मेहनत घेण्याची तयारी आवश्यक, मनाची तयारी आवश्यक असते आणि त्यासाठी तुम्हाला संघर्ष करणं आवश्यक असतं. आणि केवळ एका वर्षात किंवा 1-2 वर्षात आता हे शक्य राहिलेलं नाही. म्हणून तुमचं नॉलेज जेवढं असेल, तुम्हाला एक्सपिरियन्स जेवढा असेल, त्यानुसार तुमच्या जी मिळकत आहे तर ती मिळकत किंवा तुमची जी सॅलरी आहे तर ती ठरत असते. म्हणून मित्रांनो, ह्या वेगवेगळ्या कोर्सेसचा पर्याय तुम्ही विचार तुम्ही निश्चितच करावा आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तुमचं 12वी झाल्यानंतर तुम्ही ह्यापैकी कोणताही कोर्स निवडून तुम्हाला तुमच्या ज्या आवडीचं क्षेत्र आहे तर त्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळू शकते. तर मित्रांनो, आज आपण इथं थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिकसह, नवीन विषयासह, एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या 12वी कॉमर्स झालेल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. Keep learning, keep growing.